जत येथे डॉक्टर patangrao kadam यांच्या जयंतीनिमित्त विक्रम फाउंडेशनकडून दिव्यांगांना मोफत साहित्य वाटप करण्यात आलं. समाजकार्याचा वसा सुरूच ठेवू असं वक्तव्य विक्रम सावंत यांनी केलं आहे. जत येथील विक्रम फाउंडेशनने fellowship of the physical handicap यांच्या साहाय्यानं राज्याचे माजी मंत्री डॉक्टर patangrao kadam यांच्या जयंतीनिमित्त दिव्यांग शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात दिव्यांगांना मोफत साहित्याचं वाटप करण्यात आले. याही अगोदर विक्रम फाउंडेशनने चोवीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी दिव्यांग दिनानिमित्त तालुक्यातील दिव्यांगांना साहित्य वाटप केले होते. त्यावेळी काही दिव्यांगांचे पायाचे माप घेण्यात आले होते. डॉक्टर patangrao kadam यांच्या जयंतीचं औचित्य साधून जयंती दिनी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना विक्रम सावंत म्हणाले, अखेरच्या श्वासापर्यंत डॉक्टर patangrao kadam यांनी समाजकार्य केले. त्यांचा हा वसा विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून समाजकार्याचा वसा सुरूच ठेवू अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिनकर पाटील होते, तर प्रमुख पाहुणे माजी आमदार बाजीराव सनमडीकर होते. तालुक्यातील काँग्रेसचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते.
एक समाजसेवा शेवटपर्यंत केली, त्याच पद्धतीनं त्यांचा वसा या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतोय, जे माझ्या खिशात आहे ते देण्याची भावना या ठिकाणी विक्रम फाउंडेशननं त्यांच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं असेच सामाजिक कार्यक्रम यापुढं आम्ही घेऊ. या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी, जसं आमच्या उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं की सर्व जनता आमच्या समोर बरोबर आहे, मी खास करून या ठिकाणी कोडक साहेबांना धन्यवाद देतो, कारण तालुक्यातले आहेत ते, पण तालुक्यातले असून सुद्धा की अशा पद्धतीचं आम्हाला मार्गदर्शन करणं आणि प्रोत्साहित करणं हे त्यांनी प्रामुख्यानं केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज कोडक साहेबांचे वडील आहेत तिथं, त्याचबरोबर त्यांच्या बहीण सुद्धा आहे, मी त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, कारण ज्या पद्धतीनं कदम साहेबांनी स्वतःचं आयुष्य समाजासाठी वेचलं, त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा या फाउंडेशनच्या माध्यमातून वेचू. आपण सर्वजण आलात त्याबद्दल.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.